पाहू शकता, खूप ठिकाणी जे आहे ते जोरदार पाऊस सुरू आहे व काही ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे. आता राज्यात पावसाचा अलर्ट आहे, कुठे पाऊस होणार आहे तेही पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. सबस्क्राईब केलं की तुम्हाला काय होईल, पुढील हवामान अंदाजाचा जो कोणता व्हिडिओ येईल तो तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. सबस्क्राईब केलं की तुम्हाला येणारी पावसाची ताजी अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला, आता सबस्क्राईब केलं असेल तर संपूर्ण हवामान अंदाज पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील सर्वात जास्त पाऊस जर पाहायला गेलं बीड, नांदेड, धाराशिवमध्ये नाही आहे परंतु लातूर असेल, परभणी असेल या ठिकाणी जास्त अतिवृष्टी झाल्यासारखं पाहायला मिळालेलं आहे. विदर्भात देखील भरपूर ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर रात्री देखील बीड, धाराशिव, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळू शकते व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला असे वातावरण पुढील 2 ते 3 दिवस राहण्याचा देखील अंदाज वर्तवण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रातील देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. धन्यवाद.